ओम गम ओम श्री गुरु शरणम. यतिचक्रवर्ती श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या प्रेरक आठवणी. लेखक श्री आनंद स्वामी. आजचा दिवस बावीसावा. हात जोडुनी सेवेसाठी रिद्धी सिद्धी उभ्या. श्री क्षेत्र गरुडेश्वर इथे रात्री दहा ते एक दीड वाजेपर्यंत दररोज भजनं होत असत. त्यानंतर उपस्थित सर्व मंडळींना चांगल्या तुपातला शिरा, सांजा, हरभऱ्याच्या वा मुगाच्या डाळीची उसळ, फळं आदी प्रसाद पोटभर खायला मिळत असे. श्री क्षेत्र माणगावची संपूर्ण व्यवस्था पाहणारे श्री रामभाऊ सबनीस यांचे चिरंजीव श्री अमृतराव हे बडोद्यास न्यायाधीश होते. ते अधूनमधून श्री स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी श्री क्षेत्र गरुडेश्वरी येत. तिथे शक्य ती सेवा श्रींच्या चरणी रुजू करीत. या सर्व सबनीस मंडळींवर श्री स्वामी महाराजांचा फार लोभ होता. एकदा श्री अमृतरावांच्या उपस्थितीत एक भक्त रात्री प्रसादाचा वाटप करीत होता. प्रसादाचं लहान पातेलं त्याच्या हातात होतं. समोर तीन चारशे मंडळी बसली होती. हा प्रसाद सर्व मंडळींना पुरेल का असा विचार श्री अमृतरावांना अस्वस्थ करीत होता. प्रसाद वाटप पूर्ण झाल्यावर त्या भक्तांनी प्रसादाचं पातेलं श्री स्वामी महाराजांपुढे आणून ठेवलं. श्री स्वामी महाराज त्या भक्ताला म्हणाले, अरे पातेल्याचं झाकण काढ, बघ बरं त्यात किती प्रसाद शिल्लक आहे. आतल्या बाजूला बसलेल्या बायकांना अजून प्रसाद द्यायचा आहे. त्या भक्तांनी पातेल्याचं झाकण काढलं. पातेल्यात भरपूर प्रसाद शिल्लक होता. श्री स्वामी महाराजांच्या बाजूला बसलेल्या श्री अमृतरावांनी प्रसादाचं पातेलं आणि त्यातील भरपूर प्रसाद पाहिला. रिद्धी सिद्धी श्री स्वामी महाराजांच्याकडे सेवारत असल्याचं त्यांना जाणवलं. श्री स्वामी महाराज म्हणजे प्रति ईश्वरच आहेत या जाणीवेनी त्यांनी श्री स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार केला. त्यांचे डोळे अश्रूंनी डबडबलेले होते. जगताच्या अणुरेणूत दत्त राहिला भरुनी. थोरल्या स्वामी महाराजांचा वऱ्हाडातील श्री अंबादास भाके हा एकनिष्ठ भक्त, त्यांचा लाडका भक्त होता. त्याला श्री स्वामी महाराज मालिक म्हणून हाक मारीत असत. एकदा श्री स्वामी महाराज त्याच्या शेतातून चालत अन्यत्र गेले. त्यामुळे त्याच्या शेतात पूर्वीपेक्षा अमाप पीक निघू लागलं. त्याचं उत्पन्न भरपूर वाढलं. ही सर्व श्री स्वामी महाराजांची अपार कृपा आहे याची जाण श्री अंबादासला होती. श्री स्वामी महाराजांचा चातुर्मास श्री क्षेत्र गरुडेश्वरी आहे हे कळताच श्री अंबादास पत्नीसह तिथे सेवेसाठी आला. अत्यंत विनम्र चित्तानी त्यांनी तीन हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या गिन्न्या श्रींच्या चरणी दक्षिणा म्हणून अर्पण केल्या.
श्री स्वामी महाराजांनी श्री अंबादासला एक विशेष प्रकारची साधना सांगितली. मालिक, रोज कागदावर रामनाम लिहून घे. ते कागद पिठात घालून मळावेत आणि त्यांच्या छोट्या छोट्या गोळ्या करून त्या माशांना खायला घालाव्यात. या साधनेने सर्वात्मा संतुष्ट होईल. पुढे श्री अंबादासने आयुष्यभर ही साधना केली. सर्वत्र दयाघन भगवंताचा वास आहे याची यथार्थ जाण येऊन श्री अंबादास मुक्त झाला. त्याची निरपेक्ष सेवा दत्त महाराजांच्या चरणी रुजू झाली. लाभला प्रसाद श्री गुरूंचा. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचा एकोणीसशे तेरा साली श्री क्षेत्र गरुडेश्वरी चातुर्मास सुरू असताना एक भक्त श्री स्वामी महाराजांच्या पर्णकुटीचा सर्व परिसर रोज झाडलोट करून स्वच्छ करीत असे. एकदा श्री महाराज संतुष्ट होऊन त्याला म्हणाले, म्हादबा, काय हवंय ते माग. तो सेवक श्री स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार करून म्हणाला, महाराज, मला आपल्या चरण पादुका सेवेसाठी द्याल का? श्री महाराज हसले आणि म्हणाले, अरे, आम्ही कुठे पादुका वापरतो? म्हादबाने पळत जाऊन डोंगरावरून दोन शिळा आणून श्रींच्या समोर ठेवल्या. श्री स्वामी त्या शिळांवर उभे राहून काही काळ ध्यानस्थ झाले. मनस्वी सुखावलेला म्हादबा भावविभोर झाला. त्याला श्री दत्त महारा श्री महाराजांच्या जागी श्री दत्तप्रभूच दिसू लागले. भानावर आल्यावर श्री महाराज म्हणाले, म्हादबा, हा पादुका प्रसाद घे. यांच्या पूजनाने तुझी पारमार्थिक वाटचाल सुलभ सुखाची होऊन अंती तुला आत्मदर्शन होईल. म्हादबा कृतार्थ झाला. त्याने त्या पादुका छातीशी कवटाळल्या, मस्तकाला लावल्या. त्याला अश्रू अनावर झाले. थरथरत स्वामी महाराजांना वंदन करून तो आपल्या घराकडे मार्गस्थ झाला. पुढे आयुष्यभर त्यांनी त्या पादुकांचं व्रतस्थपणे पूजन केलं. त्याचा प्रपंच आणि परमार्थ सुखाचा झाला. देवाजवळ पावित्र्य सांभाळलंच पाहिजे. श्री क्षेत्र गरुडेश्वर इथे श्री स्वामी महाराजांचं वास्तव्य असताना मुक्ता नावाची एक ब्राह्मण महिला आपल्या लहान मुलाला घेऊन त्यांच्या दर्शनाला आली. तिने जिथे आपलं सामान सुमान ठेवलं होतं त्या ठिकाणी तिने एकटं आपल्या मुलाला ठेवलं आणि एकटीच ती श्री स्वामी महाराजांच्या दर्शनाला गेली.
श्रींच्या पर्णकुटीत त्यांचं दर्शन घेऊन ती झपाट्याने बाहेर आली. मुक्कामावर आली आणि तिला तिथे तिचं मूल दिसेना. तिने सगळीकडे बरीच शोधाशोध केली, पण मुलाचा शोध लागला नाही. ती खूप घाबरली, हताश झाली. अखेर रडत रडत पुन्हा ती स्वामी महाराजांसमोर येऊन उभी राहिली. तिला पाहताच आपली भेदक तीक्ष्ण नजर तिच्यावर रोखीत श्री स्वामी महाराज म्हणाले, मुली, तू देवांची काय आगळीक केलीस ते तू मला सांग. घामाने थबथबलेली ती ब्राह्मण कन्या मुक्ता थरथरत श्री स्वामी महाराजांसमोर काहीही न बोलता उभी राहिली. बोल मुली. महाराज, रजोदर्शनानंतर चौथ्या दिवशी मी स्नान करून आपल्या दर्शनास आले. चौथ्या दिवशी? तू ब्राह्मण कन्या असून असा अपराध कसा काय केलास? पाचव्या दिवशी स्नान झाल्यावर विटाळशीने देवदर्शन करावे हे तुला माहिती नाही? महाराज, क्षमा करा, मला क्षमा करा. माझं मूल मिळेल. आधी देवांसमोर जाऊन देवांची मनपूर्वक क्षमा माग आणि पश्चिम दिशेला मुलाचा शोध घे. मुक्तानी देवांची कळवळून क्षमा मागितली. श्री स्वामी महाराजांना नमस्कार करून ती पर्णकुटी बाहेर आली. इतक्यात एक इसम मुलाला घेऊन श्री स्वामी महाराजांकडे येताना दिसला. श्री स्वामी महाराजांनी त्या इसमाला विचारलं, बाबा रे, हा मुलगा तुला कुठे सापडला? रस्त्यात मिळाला स्वामी, मी त्याला तुमच्याच स्वाधीन करण्यासाठी घेऊन आलोय. श्री स्वामी महाराजांनी त्या इसमाला काही द्रव्य द्यावे असं त्या ब्राह्मण कन्येला सांगितलं. मुलाला श्रींनी विचारलं, तू कुठे गेला होतास आणि कुणाबरोबर? एका जटाधारी पुरुषांनी मला खाऊ देऊन खेळायला नेलं. तो जटाधारी म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून ते दत्त महाराजच होते यांची श्री स्वामी महाराजांची खात्री झाली. त्या जटाधारी महात्म्याला नमस्कार करताना श्री स्वामी महाराज आजूबाजूच्या सर्वांना म्हणाले, पुन्हा अशी चूक कोणी करू नये, देवाजवळ पवित्रपणे यावे. चला, तीर्थप्रसाद घेऊन सर्वजण मार्गस्थ व्हा. श्री गुरुदेव दत्त.